हॅलो नमस्कार, मी गौरी किचन क्वीनमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण बाहेर गाड्यावरती मिळतात तसे गोबी मंचुरियन बनवणार आहोत. हे मंचुरियन बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असतात, खायला खूप टेस्टी लागतात आणि चायनीज बनवण्यासाठी जे आपण सॉस वगैरे वापरतो त्यातच आपण हे बनवून तयार करणार आहोत. तर इथं मी एक गोबी घेतला आहे. हा गोबीचा देठाकडचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे आणि त्याचे मोठे मोठे आपल्याला पहिल्यांदा पीस करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला गोबी व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. आता या गोबीमध्ये जास्त करून आळे असतात, त्यामुळे गोबी घेताना एकदम स्वच्छ आणि चांगली घ्यायची आहे. आता या पद्धतीने ही व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायचं आहे. मोठ्या पीसचे आपल्याला छोटे छोटे पीस बनवून घ्यायचे आहेत. तर ह्या पद्धतीने मी कट करून घेत आहे. तर या पद्धतीने मी ह्याचे छोटे छोटे पीस बनवून घेतले आहेत. हा आता कोबी आपल्याला साफ करून घ्यायचा आहे. आता गोबी साफ करताना आपण शक्यतो गरम पाणी घेतो, पण इथं आपण गरम पाणी घेणार नाहीये, थंड पाण्यामध्येच गोबी साफ करून घेणार आहे. तर थंड पाण्यामध्ये 1 चमचा मीठ टाकून हा गोबी 10 मिनिटं त्यामध्येच आपल्याला ठेवायचा आहे. तर आता 10 मिनिटं झालेले आहेत. तर आपल्याला गोबी व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. ह्या पाण्यामधून काढल्यानंतर गोबी नंतर दुसऱ्या पाण्यानेही आपल्याला साध्या पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आता गोबी व्यवस्थित धुतली गेली आहे. आता एका भांड्यामध्ये आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आणि 2 चमचे मैदा घ्यायचा आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर घेताना ते सारख्याच आपल्याला प्रमाणामध्ये घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे आपल्याला आणि अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. आता ह्याचं एक आपल्याला कोटिंग बनवून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून हे व्यवस्थित आपल्याला ह्याची एक स्लरी बनवणार आहोत आपण. तुम्ही बघू शकताय हे बनवून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण कट करून घेतलेला फ्लावर होता तो टाकायचा आहे.
अशा पद्धतीने गोबी व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकताय, हे एक दोन वेळा आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. इथं तेल व्यवस्थित गरम झालं आहे, त्यामध्ये हे गोबीचे मंचुरियन आपण सोडणार आहोत. एका वेळी दोन दोन पीस आपल्याला नाही सोडायचे, दोन तीन दोन तीन, अगदी सुट्टे सुट्टे एक एक पीस आपल्याला टाकायचा आहे. त्यामुळे मंचुरियन पूर्णपणे सुट्टे सुट्टे बनून तयार होतात. तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच आपल्याला हलवायचं नाहीये, ते कोटिंग व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्यानंतरच आपल्याला हे हलवायचं आहे. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करायचं आहे. फ्राय करण्यासाठी अगदी 5 ते 7 मिनिट लागतात. तर हे गोबी मंचुरियन एकदम व्यवस्थित भाजले गेले आहेत. हे मी काढून घेते आता. अशाच पद्धतीने उरलेलेही आपल्याला मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. तर सगळे मंचुरियन मी आता तळून घेतले आहेत. आता ह्याच्यासाठी जो आपल्याला सॉस बनवायचा आहे त्याच्यासाठी जे काही साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथं एक कांदा चिरून घेतला आहे, उभा कांदा चिरून घ्यायचा आहे, लसूण बारीक चिरून घेतला आहे, थोडंसं आलं घेतलं आहे, कोथिंबीरीचे जे देठाकडचा भाग असतो तो चिरून घेतला आहे, शिमला मिर्च उभी कट करून घेतली आहे आणि 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. इथं मी 3 चमचे टोमॅटो सॉस घेतला आहे, त्यामध्ये 2 चमचे सोया सॉस टाकला आहे आणि रेड चिली सॉसही ह्यामध्ये मी टाकला आहे. आता कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. थोडं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आलं आणि जो लसूण घेतला होता चिरून तो घ्यायचा आहे. आपल्याला हे जास्त वेळ भाजायचं नाही आहे, त्यामध्ये लगेच कांदा टाकायचा आहे. कांदाही हाय फ्लेमवरतीही आपल्याला सर्व भाजायचा आहे. कांदा थोडा भाजला गेला की लगेच शिमला मिर्च आणि कांदा जो आपण कोथिंबीर घेतली होती तीही टाकायची आहे.
आता हे हाय फ्लेमवरती अगदी मिनिटभरासाठी आपण परतवलं आहे. आता त्यामध्ये जे मिक्स करून घेतलेले आपण सॉस होते ते टाकून घ्यायचे आहेत सगळे. ते टाकल्यानंतर त्यामध्ये आपण जे आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं होतं त्याची एक स्लरी बनवून टाकणार आहोत. थोडंसं मीठ टाकणार आहोत आणि 4 ते 5 चमचे ह्यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यानंतर हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ह्याचा एक सॉस आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता आपला सॉस बनवून तयार आहे. आता ह्या सॉसमध्ये आपण जे गोबी मंचुरियन तळून घेतले होते ते टाकणार आहोत. हे मंचुरियन टाकल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्या सॉसमध्ये सर्व मंचुरियन व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे व्यवस्थित मी आता मिक्स करून घेतलं आहे. आता हे मंचुरियन खाण्यासाठी एकदम तयार झाले आहेत. बनवल्या बनवल्या लगेच हे खाण्यासाठी घ्यायचे, खूप टेस्टी लागतात. तुम्ही बघू शकताय मंचुरियनला कलरही खूप छान आला आहे आणि खाण्यासाठी तेवढेच अप्रतिम झाले आहेत. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.